पावसानं दडी मारल्यानं akola जिल्ह्यातील महान येथील काटेपूर्णा प्रकल्पात केवळ 1.03 दशलक्ष घनमीटर म्हणजे 12.78% जलसाठा शिल्लक राहिला आहे. येत्या काही दिवसात पाऊस न झाल्यास अकोलेकरांना पाण्याचा जपून वापर करावा लागणार आहे. akola पाटबंधारे विभागांतर्गत येणारा काटेपूर्णा हा सर्वात मोठा प्रकल्प आहे. या प्रकल्पामुळे akola शहरासह जिल्ह्यातील काही गावांना पाणी पुरवठा करण्यात येतो. त्याचबरोबर हजारो हेक्टर जमीन सिंचनाखाली आली आहे. काटेपूर्णा धरणातील पाण्याची पातळी खोल गेली असून काटेपूर्णा प्रकल्पाची साठवण क्षमता 86.35 दशलक्ष घनमीटर आहे. 28 जून रोजी प्रकल्पात 11.2 दशलक्ष घनमीटर जलसाठा राहिला आहे. या जलसाठ्यातून विविध गावांना नियमितपणे केला जाणारा पाणीपुरवठा तसंच तीव्र उन्हामुळे मोठ्या प्रमाणात होणारं बाष्पीभवन, त्यामुळे प्रकल्पातील जलसाठ्यात दररोज घट होत आहे. येत्या काही दिवसात वाशिम, मेडशी, मालेगाव भागात जोरदार पाऊस न झाल्यास अकोलेकरांना पाणी टंचाईचा सामना करावा लागू शकतो. तर त्याही उपर काही दिवस पाऊस न आल्यास akola शहरात 8 दिवसांनी पाणी पुरवठा करण्याचं नियोजन महानगरपालिका प्रशासनाला करावे लागणार आहे.